विविध योजनांच्या माध्यमातून स्त्री शक्ती मजबूत करण्याचं काम मोदी सरकारनं केलंय. बचत गटांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होत आहे. त्यापुढे जाऊन आता राज्यातील महिला बचत गटांना शालेय गणवेश बनवण्याचं काम दिलं जाणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. विश्वपंढरी इथल्या सद्गुरू विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्टमध्ये उमेद संस्थेच्या वतीनं आयोजित सत्कार प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur आतील विश्वपंढरी इथल्या सद्गुरू विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्टमध्ये उमेद संस्थेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा सत्कार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी आशा वर्कर्स, सीआरपी महिला बचत गटांच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. आशा वर्कर्स आणि बचत गटातील महिलांनी मनोगत व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटकांना विविध सुविधांसोबतच दुप्पट मानधन दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. दरम्यान विश्वपंढरीचं कार्य कौतुकास्पद असल्याचं उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. आशा वर्कर्स अनेक वर्षांपासून मानधनाच्या मागणीसाठी सरकारसोबत संघर्ष करत होत्या, मात्र त्यांना तत्कालीन सरकारनं काहीच दिलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि त्यांना सहा हजार इतकं दुप्पट मानधन दिलं. आता त्यांनीही सरकारसाठी काहीतरी करावं अशी अपेक्षा नामदार शंभूराज देसाई यांनी व्यक्त केली. तर यापुढं मागण्यांसाठी नव्हे तर राज्य सरकारचं प्रत्येक कार्य घरोघरी पोहोचण्यासाठी उमेदच्या महिला कार्यरत राहतील असा विश्वास उमेदचे अध्यक्ष स्वप्नील शिर्के यांनी व्यक्त केला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वपंढरीचे अध्यक्ष आनंदनाथ सांगवडेकर महाराज आणि निरंजनदास सांगवडेकर यांच्या हस्ते सत्कार झाला. तसंच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाराजांना गौरवण्यात आलं. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यांच्यासाठी अनेक जनकल्याणाच्या योजना राबवल्या. राज्यातल्या नारी शक्तीनं पुरुषांपेक्षाही पुढे जाऊन उद्योग व्यवसायात नाव कमवलंय. देशाच्या प्रगतीत महिलांचा मोठा वाटा आहे. या महिला शक्तीला आत्मनिर्भर आणि आत्मसन्मान देण्याचं काम मोदींनी केलंय. गेल्या पन्नास वर्षात जे घडलं नाही ते दहा वर्षात पंतप्रधान मोदींनी करून दाखवलंय. तर राज्य शासनानं लेक लाडकी लखपती योजना, महिलांना एसटीचा हाफ तिकीट यांसारख्या विविध योजना दिल्या. परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्यातील विविध शाळांचे गणवेश बनवण्याचं काम महिला बचत गटांकडे देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट करताच उपस्थित पाचशेपेक्षा अधिक महिलांनी टाळ्यांच्या कडकडाटात या निर्णयाचं स्वागत केलं. यावेळी प्राध्यापक खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, उमेदच्या महिला मार्गदर्शिका दीपाली मोकाशी, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य अंकुश निपाणीकर, भूषण पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.